श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, तरुणांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, युवकांसाठी एक आनंदाची बातमी. सरकार तुम्हाला महिन्याला 10,000 रुपये देणार. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी, शैक्षणिक अपडेट्स, सरकारी योजनांची सर्व माहिती भेटणार आहे. अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation 7, nanafoundation7.com या वेबसाईटला सर्च करा. PDF फाईलसाठी टेलिग्राम अवश्य जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघा, आज मी तुम्हाला सांगतोय, एक सरकारने योजना लागू केलेली आहे, त्याचा काल GR आलेला आहे, तो देखील तुम्हाला मी देईल. त्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. या अंतर्गत राज्यातील जे पण तरुण मुलं आहेत, तो जर 12वी पास असेल, ITI pass असेल, डिप्लोमा असेल, पदवी असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन, या सर्वांना याचा विशेष करून फायदा होणार आहे. यासाठी काय करता येईल आणि काय करायचे, जेणेकरून आपल्याला महिन्याला पैसे भेटतील आणि ते पण तब्बल 6 महिने भेटणार आहेत. याचा फॉर्म कसा भरायचा याची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर विद्यार्थ्यांनी, प्रेक्षकांनी लाईक केलेले, धन्यवाद. तर बघा, काल हा GR आलेला आहे. या अंतर्गत जर तुम्ही 12वी पास असाल तर तुम्हाला महिन्याला 6,000 रुपये मिळतील. ITI किंवा डिप्लोमा होल्डर असाल तर तुम्हाला महिन्याला 8,000 रुपये मिळतील. त्यानंतर तुम्ही पदवी किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असाल तर तुम्हाला महिन्याला 10,000 रुपये मिळतील. हे 6 महिन्यांसाठी तुम्हाला भेटतील, सलग 6 महिने. यासाठी काय करावं लागेल, तर यासाठी तुम्हाला जी कौशल्य विकास रोजगार आपली वेबसाईट आहे त्याच्यावर जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, तिथे नोंदणी करायची आहे. त्यानंतर नोंदणी केल्यानंतर तुम्हाला तिथे बोलवलं जाईल. तिथे 6 महिने तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस असतील, त्यांचं प्रशिक्षण दिलं जाईल आणि त्या प्रशिक्षणादरम्यानच तुम्हाला महिन्याला ही पैसे भेटणार आहेत आणि तुमची नोंदणी ज्या बेसिसवर होईल त्या बेसिस अनुकरण तुम्हाला महिन्याला भेटतील. आता ही लिंक किंवा याचं PDF किंवा GR पाहिजे असेल तर टेलिग्रामला जॉईन करा किंवा nanafoundation7.com वेबसाईटला गुगलवर सर्च करा. तर बघा, आणखीन एक याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट आहे, जर तुम्ही एका महिन्यात 10 किंवा अधिक त्याच्यापेक्षा जास्त दिवस ऍबसेंट असताल तर तुम्हाला या योजनेचा फायदा भेटणार नाही, तुम्हाला ती महिन्याला रक्कम भेटणार नाही. त्यामुळे तुम्हाला कंटिन्यू जायचं आहे. सरकारने ही काही जी योजना चालू केलेली आहे ही युवांसाठी, तरुणांसाठी आहे. या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या कोर्सेसची माहिती दिली जाईल, ट्रेनिंग दिलं जाईल आणि त्यानंतर जॉब देखील दिला जाईल. त्यामुळे सर्वांनी या योजनेचा फायदा उचलावा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जाता जाता एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.